दोन बुक
हा, दोनच बुक आहेत आज. आज क्राफ्टची बुक नाही आहे. फ्रायडेला क्राफ्ट नसतो. अरे बाबा, नसतो. नाही आहे क्राफ्टची बुक आज. काल होता क्राफ्ट. काल होता क्राफ्ट, आज नाही. अरे, आज क्राफ्ट नाही आहे. आज टीचरनी क्राफ्ट नाही सांगितलंय तुला.
मग कुठले?
आज दोनच आहेत.
दोन
ते काय मग तुझ्या बॅगमध्ये भरलेत ना.
बघू बघू.
हं? हा बघ.
दोनच आहेत.
हा, दोनच आहेत. चल, बॅग घे आता. बॅगला चैन लाव, स्कूलला निघ, चल.
क्राफ्टचं बुक.
अरे, क्राफ्ट नाही आहे आज. अरे, क्राफ्ट नाही आहे तुझा आज. फ्रायडेला नसतो क्राफ्ट.
मग कुठले असतं?
हे बघ, हे आहेत ना, हेच असतात हे दोन.
काय?
बॅगमध्ये भर, चल लवकर, पटकन बॅगमध्ये भर, चल. बघ, टाइम झालाय, बघ, स्कूलचा टाइम झाला बघ. बघ, वाजले बघ किती.
क्राफ्टचं बुक. क्राफ्टचं बुक
आज क्राफ्ट नाही आहे.
बघायचं मला, बघायचं.
काय बघायचे आहे?
क्राफ्टचे बुक.
आज क्राफ्ट नाही आहे.
क्राफ्टचे बुक बघायचं.
नाही आहे आज क्राफ्ट तरी.
बघायचं मला.
मी ठेवली आता. चल, टाइम झाला स्कूलचा, निघ चल लवकर. आज क्राफ्ट नाही आहे तरी. कशाला बघायची? काल होता क्राफ्ट, झालं ना? आज क्राफ्ट नाही आहे. चल, स्कूलला टाइम होतोय, चल निघ, चल लवकर. बघ किती, अकरा वाजले बघ. स्कूलला टाइम होतोय, चल चल.
चल बुक भर बॅगमध्ये, बुक भर, चल लवकर पटकन. हम्म? मी भरू? मी भरते हा.